अंकिता, अभिजित आणि पॅडीदादा बसलेले असतात. त्यावेळेस तिथे वर्षाताई येतात आणि म्हणतात की बसू का, तुमचं काय चाललंय? त्यावेळेस ते म्हणतात की अरे नाही नाही, बसा तुम्ही. त्यावेळेस पॅडीदादा म्हणतात की आता आपण बोलूयात की काल जे काय आपण बोलत होतो ते ताईंशी. तर ते म्हणतात की ताई, तुम्ही ना काही लोकांच्या गोष्टी कोणाचं म्हणजे ऑब्लिगेशन घेऊ नका. त्यानंतर मग त्या म्हणतात की त्या गोष्टी एकदम भिन्न आहेत. मग पॅडीदादा म्हणतात की हो, पण ज्यावेळेस जान्हवी तुमच्याजवळ येऊन बसत होती, तुम्ही दोघी बसत होता, मला त्यावेळेस वाटलं की आता आता ह्यांचं काहीतरी होणार. मग त्यानंतर वर्षाताई म्हणतात की काय म्हणून मग तू ती त्याच्याकडून पाय दाबून घेतले नव्हते का? मग पॅडीदादा म्हणतात की मी नाही, मी इथल्या कुणाच्याचकडून काहीच गोष्टी करून घेणार नाही. मग त्यानंतर वर्षाताई म्हणतात की मी घेणार, कारण की ती ज्यावेळेस निक्कीची मैत्रीण होती आणि तेव्हासुद्धा तिने माझे पाय दाबले होते, ते माझ्या लक्षात आहे, असं त्या म्हणत म्हणत असतात. त्यानंतर मग पॅडीदादा म्हणतात की आपण आपल्या गोष्टी म्हणजे आपल्यासोबत जे घडले त्या गोष्टी आपण विसरल्या नाही पाहिजे. आपली इमेज डॅमेज करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, हे विसरून आपल्याला चालणार नाही. मी आर्यालासुद्धा हे सांगितले की तुम्ही तुमच्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत त्या लास्ट शंभराव्या दिवसापर्यंत विसरू नका. मग त्यानंतर वर्षाताई म्हणतात की आता आपण ज्यावेळेस गेमबद्दल बोलत असू त्यावेळेस आपण त्या गोष्टीमध्ये जातो, परंतु आपण ज्यावेळेस बाहेर गोष्टी बाहेर असतो त्यावेळेस दिसतं कॅमेऱ्याला आपण कसं वागतोय ते. आणि मी पहिल्या दिवसापासून हेच केले, मी पहिल्या दिवसापासून तशीच वागत आलेली आहे, असं त्या सांगत असतात.